देशाच्या उपराष्ट्रपतीचा अपमान करणारा राहुल गांधीचा, अरे देशाच्या उपराष्ट्रपतीचा अपमान करणारा राहुल गांधीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. ढोंग करताय, अरे लबाड लांडगा ढोंग करताय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी. मिमिक्री आर्टिस्ट हटाओ, संविधान बचाओ.
लबाड लांडगा ढोंग करताय,
ढोंग करताय.
लबाड लांडगा ढोंग करताय.
मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद. देशाच्या उपराष्ट्रपती नक्कल करणार राहुल गांधीचा. मिमिक्री आर्टिस्ट हटाओ, संविधान बचाओ.
इंडी आघाडी सेम सेम म्हणा. इंडी आघाडी, इंडी आघाडी,
मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद. देशाच्या उपराष्ट्रपती नक्कल करणार राहुल गांधीचा.
इंडी आघाडी सेम सेम म्हणा. इंडी आघाडी, इंडी आघाडी.
देशभरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलनं केली जातात. याचं मुख्य कारण असं आहे की उपराष्ट्रपती जे संसदेचे सभापती आहेत त्यांचा अतिशय अपमानास्पद वागणूक आणि त्यांची मिमिक्री करून त्यांची जी टिंगल उडवण्याचा प्रयत्न केला जातोय, हा उपसभापती उपराष्ट्रपतींचाच अपमान नाही तर हा पूर्ण देशाचा अपमान आहे, हा संसदेचा अपमान आहे. आणि ही जी संसद आपली संविधानाने चालते, हा संविधानाचा अपमान आहे. तर निश्चितपणे हे जी संविधानिक पद आहेत याचा अपमान करणं म्हणजे संविधान संविधानाचा अपमान करणं करणं आहे. तर आमचं आमची अशी मागणी आहे की राहुल गांधी असेल, हे तृणमूल काँग्रेसचे आमदार असतील, खासदार असतील, यांनी सगळ्यांनी जाहीर माफी मागावी, या देशाची माफी मागावी, उपराष्ट्रपतींची माफी मागावी, असं आमचं मुख्य मागणी आहे.
काँग्रेस किंवा इंडिया आघाडीचे विरोधक म्हणतात की एकशे एक्केचाळीस खासदार निलंबित केले, मिमिक्री करणार तर काही मोजकेच होते, तर एकशे एक्केचाळीस खासदारांवर कारवाई करण्यात आलेली आहे.
नाही, मिमिक्री केलं म्हणून एकशे एक्केचाळीस जणांना निलंबित केलेलं नाहीये. की मिमिक्री ही निलंबित केल्यानंतर जी करण्यात आली, ज्या पद्धतीने चेष्टा उडवली जाते, संविधानाची चेष्टा उडवली जाते, याबद्दल आमची मागणी आहे की या चेष्टा करणाऱ्या आणि जे संविधानाला मानत नाही अशांवर कारवाई व्हावी, अशी आमची मागणी.
मी राज्यसभेमध्ये पाच वर्षे काम केलेलं आहे.
राज्यसभेच्या आणि लोकसभेच्या ज्या नियमावलीच्या बाहेर जाऊन शिस्तभंग करून जे वर्तन केलेलं आहे, त्या वर्तनाच्या विरोधामध्ये सचिवालयाची असलेल्या नियमाच्या आधारे या सभागृहामध्ये गोंधळ करणाऱ्या खासदारांवर कारवाई करण्यात आलेली आहे. लोकशाहीच्या मंदिरामध्ये लोकांचे प्रश्न मांडणं आणि लोककल्याणकारी बिलाला सहकार्य करणं, गरज पडेल तेव्हा त्यामध्ये दुरुस्ती सुचवणं हे पार्लमेंटमध्ये कर्तव्य म्हणून काम करायचं असतं. ते त्यांनी कर्तव्य बजावलं नाही म्हणून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. देशाचं उपराष्ट्रपती पद हे संविधानिक दोन नंबरचं पद आहे. एक नंबरचं राष्ट्रपतीचं पद आहे, दोन नंबरचं उपराष्ट्रपतीचं पद आहे आणि तीन नंबर पंतप्रधान पदाचं पद आहे. त्यामुळे या संविधानिक पदावर कर्तव्य बजावत असताना त्यांची टिंगलटवाळी करणं, तसं पाहिलं गेलं तर हा देशाचा अवमान आहे आणि देशाच्या संविधानिक पदाचा अवमान केल्यामुळे मिमिक्री करणाऱ्या खासदारांवर आणि त्यांना साथ देणाऱ्या राहुल गांधींवर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे आणि त्या सर्वांनी देशाची माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
Okay sir.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.